नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत कोथिंबीरची वडी. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी झालेली आहे. हे बघा, खुसखुशीत अशी झालेली आहे. मैत्रिणींनो, चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक जुडी कोथिंबीरची घेतलेली, ती मस्तपैकी बारीक चिरून घेतली, धुवून मस्त कपड्यावर तिला सुकवून घेतली आहे. आता त्याच्यासाठी आहे ना आपल्याला लागणारं साहित्य दाखवते. धने घेतलेले आहेत, जिरं घेतलंय, हळद घेतली आहे, लाल तिखट मसाला घेतलाय, किचन किंग मसाला घेतलेला आहे, 5 हिरव्या मिरच्या, 5-6 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, हिंग, हे सर्व पदार्थ आहेत ना, हे सर्व पदार्थ मिक्सरमधून जाडी भरडी अशी त्याची पेस्ट करून घेत आहे. अशी जाडी भरडी पेस्ट करून घेतलेली आहे. आता या कोथिंबीरमध्ये हे सर्व आपण टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, तो हातावर आहे ना असा चुरून ओवा टाकायचा, सुगंध खूप सुंदर येतो.
आत्ताच एवढा सुगंध मस्त आलाय माहिती का?
आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, ते तीळ पण ह्याच्यात टाकायचे.
मम्मी, हे पांढरे तीळ आहेत ना?
हो. आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्व पदार्थ अगोदर असे सुकेच मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यात 2 चमचे तेल टाकायचं.
आणि ह्याला वेल मिक्स करून घ्यायचं ना मम्मी?
हो हो, 2 चमचे तेलाचे टाकले ना की त्याने अगदी खुसखुशीत अशी आपली कोथिंबीर वडी होते. अगोदर असाच हाताने कुस्करून घ्यायचं, कारण कोथिंबीरमध्ये मॉइश्चर असतं ना, तेवढ्या ह्याच्यातच आपण अगोदर पीठ भिजवण्याचा प्रयत्न करायचा आणि हाताने चुरून घ्यायची अशी.
मला आहे ना खूप अशी म्हणजे इच्छा होते KotmirVadi खाण्याची, म्हणून बनवते मम्मी माझी.
असं थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ भिजवायचंय.
आता चाळणीला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि इथं गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर ही चाळण ठेवायची आणि आपलं हे खाली पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता हे पीठ आहे ना, हे बघा मैत्रिणींनो, असं एवढं पीठ व्हायला पाहिजे. आता हे मी चाळणीवर ठेवते. हे असं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं.
पसरून ठेवायचं ह्याच्यावर.
आता ना ह्याच्यावर थोडीशी असे तीळ भुरभुरायचे.
बुरबुरायचे.
हो, मग भुरभुरले की छान दिसते असं.
<laughs> होय, बघा कसं वाटतंय. व्हेरी गुड.
आणि हाताने अशी थोडीशी थाप मारून घ्यायची.
होय, त्यांनी
आता हे 20 मिनिटं झाकण लावून मस्तपैकी ठेवून द्यायचं.
शिजायला खाली टोप तुम्हाला दाखवलंच आहे मम्मीने.
आता 20 मिनिटं झालेली आहे मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी फुगून आलेली आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि थंड व्हायला ठेवते. चाकूने सगळे किनार सोडून मी तिला ताटात काढून घेतलेली आहे. आता त्याचे आपल्याला हव्या त्या आकारात मी कापून घेत आहे.
कट.
बघा किती सुंदर असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण हे डीप फ्राय करूया. असेच तेलात सोडायचे आणि मस्तपैकी गुलाबी रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं. असे गुलाबी रंगावर तळून घेतली आहे. हे बघा मैत्रिणींनो, किती खुसखुशीत अशी मस्त झालेली आहे.
वाव मम्मा,
आता ही सर्व काढून घेते प्लेटमध्ये.
मैत्रिणींनो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा,
मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. <laughs>
आणि आपण भेटूया आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.